आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news 24.
सस्नेह जय जिजाऊ. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र रायगड भूमीमध्ये उभे आहोत. त्याचप्रमाणे आम्ही नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांचं समाधीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. माझ्या महाराष्ट्रातील सर्वांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही ज्या ठिकाणी राहत असाल तिथे महापुरुषांचं असं प्रेरणास्त्रोत असेल, महापुरुषांचं काही महत्त्वाचे ठिकाणं असतील, तर तिथे तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात तिथून करावी, तिथे जावं आणि तिथलं दर्शन घ्यावं. आणि रायगड भूमी ही अशी भूमी आहे की जर तुम्ही मनाने हतबल झालेला असणार, तुम्हाला काही पर्याय सुचत नसतील, तर तुम्ही रायगडाला एकदा अवश्य भेट द्या. तुमच्यामध्ये नवीन ऊर्जा निर्माण करण्याचं काम रायगड करत असतो आणि तुम्हाला नवीन दिशा मिळेल. आज आता मी ह्या भूमीमध्ये उभी आहे, पण तुम्ही आता इथे बघतच असाल की ह्या वास्तू आता उभी आहेच, पण त्याचा आजूबाजूचा आपण परिसर बघितला तर खूप दुरावस्था वाईट झालेली आहे. आम्ही जिजाऊंच्या वाड्याचं देखील दर्शन घेतलं, तिथे फक्त अवशेष उभे आहेत. पण जर माझं राज्य सरकारला एकच मागणं आहे की जर त्यांनी वाड्याकडे लक्ष दिलं, जिजाऊंच्या वाड्याकडे लक्ष दिलं, तर तो वारसा आपण छान पद्धतीने जतन करू शकतो.